नमस्कार. आज आपण आलेलो आहेत गाव पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. तर आज आपला हा पहिला अनुभव असणार आहे. आपण आज पैठण या नगरीमध्ये श्री साई कृषी सेवा केंद्र त्यांचे प्रोप्रायटर भगवान भाऊ टट्टू यांच्यासोबत आहोत आणि त्यांची जी जर्नी आहे या कृषी सेवा केंद्राची, ही जर्नी त्यांची कशी राहिलेली आहे आणि त्यांनी हे साम्राज्य कोणत्या परिस्थितीतून इथपर्यंत आणलेलं आहे आणि त्यांचं जे फर्मची सुरुवात आहे 1985 ते आता 2025 या 40 वर्षाची जर्नी त्यांची कशी राहिलेली आहे आणि त्या जर्नीमधून त्यांनी कोणते कोणते अडचणीवर मात करून इथपर्यंत त्यांनी त्यांचं हे साम्राज्य उभं केलं, तर हे आपण त्यांच्याकडून आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर तुमच्यासोबत हा पहिला इंटरव्ह्यू घेताना मला खूप आनंद होतोय आणि या तुमच्यासोबत इंटरव्ह्यू घेताना याच्या अगोदर मी तुमची जे कामाची पद्धत आहे किंवा आपले जे ग्राहक आहे त्यांच्या सांगण्यावरून मला तुमची इंटरव्ह्यू घेण्याची इच्छा निर्माण झाली ना आज तुमच्या इंटरव्ह्यूसाठी किंवा तुमच्या अनुभवासाठी आम्ही आज इथं आलेलो आहेत आणि तो अनुभव माझ्यासोबत आमच्या श्रोत्यांनीसुद्धा ऐकावा आणि त्यामधून आपला जी प्रगती आहे किंवा तुमचा अनुभव घेऊन आपला याच्यामध्ये ज्ञानात भर टाकावी या उद्देशानं आपला हा आजचा आपण इंटरव्ह्यू घेत आहोत. तर मला सांगा की आपला जो जर्नी आहे ती जी 1985मध्ये सुरुवात झाली ती कशा प्रकारे तुम्ही आपण सुरुवात केली?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मी 1985ला प्रगत शेतकरी केंद्र या नावाने दुकानदारी सुरू केली होती. 1985ला आमचे मेन मालक सुभाष शेठ लोहिया हे होते, त्यांनी साई कृषी सेवा केंद्र या दुकानदारी सुरू केली आणि त्यामध्ये मी कामाला होतो.
म्हणजे सुरुवात तुमची ही एक दुकानात नोकर म्हणून तुम्ही सुरुवात केली.
नोकर नोकर म्हणून मी त्या दुकानामध्ये कामाला होतो. त्या दुकानचे पार्टनर साई कृषी सेवा केंद्राचे सुभाष शेठ लोहिया आणि सुभाष गायकवाड असे दोघं जण होते. त्यांच्या मी कामाला होतो आणि काम करत असताना असे अनुभव येत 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 मला त्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला तर मशिनरी सुरू केली होती, प्रगत शेतकरी केंद्र मशिनरी. परंतु थोडासा असा अभाव दिसला, शेतकऱ्याचा कल दिसला की बाबा या ठिकाणी मग आपण औषधी सुरू करावं. मग पेस्टिसाईड सुरू केलं आपण. तर पेस्टिसाईड त्यावेळेस काय मॅडिसिस्टाक, रोगर, इमेक्रॉन, नोवाक्रॉन, सिमिसिडिन आणि मोनोसिन आणि एंडोसल्फान याच्या व्यतिरिक्त कुठलंही असे औषध काय त्यावेळेस येत नसत. परंतु तसं कालांतराने शेतकऱ्याचा विश्वास वाढत गेला, नवीन नवीन कंपन्या मार्केटला येत गेल्या, नवीन नवीन त्याचं तंत्रज्ञान वाढत गेलं, तसंच नवीन नवीन औषधं मार्केटला गेले, तसं मग आम्ही त्यांचा फॉलोअप घेत गेलो, शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट वाढलो, त्या शेतकऱ्याशी आम्ही व्हिजिट करायला सुरुवात केली. मी स्वतः व्हिजिट करत होतो, फील्ड व्हिजिट.
फील्ड व्हिजिट म्हणजे शेतकरी जे नवीन तंत्रज्ञान आपल्याकडे येत होतं ते आपण अगोदर अवगत करून मग ते तंत्रज्ञान शिकवण्यासाठी आपण
येत होतं पहिल्या जे नवीन तंत्रज्ञान आलं पहिले आम्ही अवगत करायचो. ते अवगत केल्यानंतर ते शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल ते त्याला कसं त्याचा फायदा होईल याचा आम्ही जास्त त्याच्यावर भर देत होतो. मग शेतकऱ्या शेतात जाणे, त्यांना त्याचा डेमो देणे, त्या डेमोचा फॉलोअप घेणे, त्या बघणे, असं करत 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 आम्ही आज चांगल्या प्रकारे बदल औषध पेस्टिसाईडमध्ये मारले. आणि आज पेस्टिसाईड आम्ही एक रिटेल काउंटर माझा आहे, परंतु ईश्वर कृपाने खूप चांगला आहे आणि संपूर्ण कंपन्या ज्या आहेत, नवीन नवीन ज्या आहेत, त्या सगळ्या स्टँडर्ड कंपनी सध्या अवगत करतोय आपण. आणि त्याचं जे काय तंत्रज्ञान आहे ते लोकांना पोहोचत, ते डाळिंब, मोसंबी, सीताफळ, या बोर, त्याच्यानंतर तुमचं भाजीपालामध्ये भेंडी, टोमॅटो याला आम्ही शेतात फील्ड विजिट करून शेतकऱ्याला मार्गदर्शन करतोय. आणि याच्यामध्ये शेतकरी आमचे भरपूर काही खुश आहेत की जेणेकरून तो नावा आणि शेम आमच्याकडून खूप दुरून लोक येतात किंवा या ठिकाणी साईमध्ये जे काय नाही भेटेल ते साईमध्ये भेटेल आणि योग्य मार्गदर्शन भेटेल, योग्य सल्ला भेटेल, याच्या आधारित आपली आज दुकानदारी चालू आहे. बाकी काहीच नाही, फक्त शेतकऱ्याचा विश्वासच हा मेन आपण कमवला.
मेन आपला उद्देश आहे.
बाकी काय
आणि शेतकऱ्यांसोबत तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्या अगोदरच्या चर्चेमध्ये की शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी तुम्हाला ज्या अडचणीसाठी सामना करावा लागला, जसं अगोदर तुम्ही म्हणतात की कामाला आपण दुसऱ्याच्या दुकानात होतो, त्या दुकानात कामाला असताना तिथं शिकून आपली फर्म वेगळी तयार करणे आणि ती फर्म तयार झाल्यानंतर ज्या अडचणी शेतकरी आपल्याकडे येणे, शेतकऱ्याचा विश्वास संपादन करणे, यासाठी तुम्ही जी मेहनत घेतली तर ते ह्या मेहनतीमध्ये तुम्हाला कुठं कुठं कोणत्या कोणत्या अशा मेजर अडचणी येत गेल्या की बाबा
नाही. अशा भरपूर काही अडचणी येऊन गेल्या आपल्याला. भरपूर इतक्या अडचणी आल्यात की त्या क्षण म्हणजे दिवसाला दोन दोन तीन तीन आज आमच्या फॉलोअप केल्या, कंप्लेंटसुद्धा शेतकऱ्याच्या फॉलोअप केल्या. काय असतं की आपण जे काम करतोय चांगल्या पद्धतीने करतो, परंतु काय काही ठिकाणी काय होतं की त्या शेतकऱ्याला वेगळं काय सांगितलं जातं आपल्याला, केले जाते बाय मिस्टेक, म्हणजे भरपूर मिस्टेक होते.
बाय मिस्टेक वेगळं येत आहे.
आणि त्या शेतकरी काय होतो, जोपर्यंत त्याला रिझल्ट येत नाही तोपर्यंत तो तिकडे फॉलोअप होतो, पण जोपर्यंत त्याला रिझल्ट आला की तो कधीही परत तो दुकान सोडत नाही. आज माझा स्वतःचा हा अनुभव आहे आणि सत्य परिस्थिती आहे की मी ज्यांना ज्यांना आज गायडन्स केलेला आहे, ज्यांना ज्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, त्या शेतकऱ्याचं आजही बी कल्याण आहे, चांगल्या प्रकारे त्यांचं चालू पण आहे आणि ते बिचारे नाव पण घेतात आमचं, असं काय नाही.
डायव्हर्ट होत. तर या 40 वर्षाच्या जर्नीमध्ये तुम्ही जो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्नामध्ये आज समजा तुम्हाला कुठेतरी वाटतंय की मी त्या याच्यामध्ये यशस्वी राहिलो शेतकऱ्यांचा विश्वास,
आज मला शेतकरी मोठा व्हावा हे माझी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. शेतकरी जेवढा मोठा होईल तो सुखी राहिला तर मी सुखी राहीन, हा माझा मेन उद्देश आहे.
बरोबर
शेतकरी राजा सुखी राहिला तर आम्ही सुखी राहू, नाही तर आमच्याकडे कोणी येत नाही.
आपली
शेतकऱ्यावर सगळं डिपेंड आपले दुकानदार आहे, म्हणून शेतकऱ्याला आपण योग्यच मार्गदर्शन करतो आणि करणार आणि शेवटपर्यंत करणार योग्य मार्गदर्शन. भले त्यात दोन पैसे भेटो नाही भेटतो मागचा नंतरचा, परंतु मार्गदर्शन हे कायमस्वरूपी चांगलं देणार, योग्य देणार.
म्हणजे आपल्याला तर दादा, हे जे आता आपलं साम्राज्य आहे किंवा हे जे आपलं साई कृषी सेवा केंद्र आहे, हे आता इथपर्यंत तुम्ही एवढ्या स्ट्रगल किंवा एवढ्या अडचणीतून इथपर्यंत आणलं, आता हे तुमचं पुढचं जे उद्दिष्ट आहे किंवा अजून हे पुढं कशा पद्धतीनं तुम्ही घेऊन जाण्याचा उद्देश ठेवलेला आहे किंवा तुम्ही कसं बघतात पुढं?
चालू ठेवायचं. आता तर माझं वय आहे 64-65 दरम्यान आहे. आता मी याचा एक असा धरला अंदाज, बुवा आता आपण इथपर्यंत दुकानदारी केली पण इथून पुढं कशी चालवायची, तर मी याचा आधीच विचार केला होता. म्हणून मी माझा मोठा मुलगा उमेश भगवानराव कपटे या मुलाला मी BSc agri biotechnology शिक्षण दिले, म्हणजे पदव्युत्तर.
तुमच्या मोठ्या मुलगा BSc agri बायोटेक्नॉलॉजीमध्ये उमेश भाऊचं कंप्लीट
आणि ते biotechnology हो, कंप्लीट झालं त्याचं. आणि ते कंप्लीट झाल्यामुळं मला त्याचा आज म्हणजे त्याला कंप्लीट होऊन बरेच झाले, पण तो या 4-5 वर्षाच्या दुकानदारीमध्ये त्याला मी ठेवलो. आणि आज तो बाहेर शेतकरी जसं मी फील्ड विजिट करत होतो तसं तो आता स्वतःहून फील्ड विजिट करतो, शेतकऱ्याकडे जातो स्वतः, म्हणजे आंबा असो, मोसंबी असो, सीताफळ असो, भेंडी असो, टमॅटो असो, कुठलाही पीक असो, तो नाही हा विषय त्याच्याकडे नाही आहे. शेतकऱ्यांनी फोन केला की तो त्या ठिकाणी हजर होतो आणि त्यांना तो गायडन्स करतो. त्याचा मला आता इथून पुढे खूप फायदा होणार आणि झाला पण आहे. आणि केवळ काउंटरला बसावं, कारण नुसतं व्हिजिट करून उपयोग नाही, त्याचं ज्ञान बी पाहिजे काहीतरी. जसं आम्हाला होतं मान्य आहे, आम्ही आता अनुभवातून घेतलं केलं, पण आता इथून पुढं हे जे तंत्रज्ञान आहे खूप मल्टीपल म्हणजे खूप वाढत चाललं.
हे अवघड फास्ट फास्ट बदलत
पण त्यासाठी याचं शिक्षण मला ते खूप या साईला फायद्याचं झालं आणि तो करतोय आता व्यवस्थित चालू आहे. व्हिडिओ दररोज एक दिवस असा तो नाही की गेला नाही, कंटिन्यू फील्डवर आहे उमेश.
फील्डवर गेले नाही. म्हणजे उमेश भाऊची बी तेवढी चिकाटी दिसते जेवढी तुमची चिकाटी होती.
हो आहे. आणि त्याला साधा आमचा लहान मुलगा तो इंजिनियर आहे, तो काउंटर पाहतो, त्याचं नाव आहे योगेश.
तो रिटेल काउंटर
हां, तो इंजिनियर केलं, पण काय झालं आता मध्ये कोरोनाच्या काळामध्ये काय जमलं नाही नोकरीचं, आणि मग इथं ठेवलं आपण.
हा लॉकडाऊन
इथं ठेवल्यामुळे त्यांनी सगळं ते मी पूर्ण हँडल करून घेतलं काउंटरचं.
रिटेल रिटेल केलं. म्हणजे आपले जे तुमचा पुढचा जो आता साई कृषी सेवा केंद्राचा हा प्रवास असणार आहे, तर हा अजून इथून पुढं बघण्याजोगा प्रवास असणार आहे की ज्या प्रवासाला
प्रवास आता बघण्यासारखा आहे. आणि मी आता याच्यातून जवळजवळ बरीच काय रिटायरमेंट घेतलेली आहे.
बरोबर
पण याच्यातून माझी दोन्ही मुलं, एक बाहेर पाहतो आणि एक काउंटर पाहतो.
काउंटर
ते काउंटरवाला दोन्ही कॅम्प्युटर रिटेल आणि सगळं व्यापार देणं घेणं आणि रिटेल, हो सगळं जमतं त्याला, ते व्यवस्थित फॉलोअप आहे.
रिटेल बघून घेतात, इंजिनियर असल्यामुळे त्यांना सगळं
आणि उमेश हा फील्डला एक नंबर आहे असं शेतकऱ्याचा रिपोर्ट आहे.
त्यांनी
आम्ही नाही सांगत, मी होऊन नाही सांगत, शेतकरी होऊन सांगत, शेतकरी होऊन त्याला फोन करतात की उमेश शेठ तुम्ही आमच्या शेतात या.
म्हणजे तुमचा जो विश्वास तुम्ही संपादन केलेला आहे तो टिकवण्याचं काम उमेश भाऊ हे निश्चितच करत आहे.
उमेश भाऊ करतायत. हो, अगदी अगदी 100 नाही 110% म्हणा मी.
तुमच्या पावलावर पाऊल ठेवून ते पुढे चालले.
उमेश हा फील्ड विजिटला नंबर 1 कार्यक्रम करतो आणि शेतकरी होऊन त्याला बोलवतात.
म्हणजे आपलं जे साई कृषी सेवा केंद्र पैठण आहे त्याचं भवितव्य बी चांगलं आहे, भविष्य बी चांगलं आहे, कारण नवीन टेक्नॉलॉजीचे उमेश भाऊ त्याच्यासोबत जोडले गेलेले आहे आणि त्यांनी भाऊची परंपरा पुढं तशीच चालू ठेवलेली आहे आणि शेतकऱ्याचा विश्वास त्याच पद्धतीनं त्यांनी संपादन केलेला आहे. तर आपण साई कृषी सेवा केंद्र पैठण यांच्या फर्मवर आपण विश्वास ठेवून, आपण त्यांच्या मागच्या पूर्ण कारकिर्दीला लक्षात ठेवून आपण त्यांच्यासोबत जुडू शकतो, त्यांचा अनुभव आपण घेऊ शकतो आणि आपण पुढं आपली प्रगतीसुद्धा यांच्या अनुभवातून करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार.